नमस्कार. गायकवाड सरांचा अचानकपणे आकाशला फोन आलेला असतो. आकाश फोन रिसीव्ह करतो. गायकवाड सर बोलू लागतात, मिस्टर आकाश महाजन, मला तुम्हाला भेटायचं आहे. तुम्ही आहात का तुमच्या घरी? त्यावर आकाश म्हणत असतो, हो सर, मी आहे घरी. त्यावर आकाश महाजनला भेटायला गायकवाड सर घरी आलेले असतात. त्यावेळेला आकाशला स्पष्टपणे गायकवाड सर म्हणत असतात, त्या दिवशी झालेला तुमचा अपघात हा अपघात नसून तर घातपात होता, हे आमच्या चौकशी दरम्यान सिद्ध झालं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, गायकवाड सर, हे कसं शक्य आहे? त्या दिवशी मी स्वतः गाडी चालवत होतो आणि माझ्याकडनं तो अपघात घडला होता. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, आम्ही चौकशी दरम्यान हे जाणलं आहे की तुमच्या गाडीचा ब्रेक हा आधीच फेल करण्यात आला होता. त्यावर आता आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, हो, आम्ही त्यामागचीही चौकशी केली आहे, तर तुमच्या घराबाहेरील CCTVमध्ये स्पष्ट दिसत आहे की एक व्यक्ती तुमच्या गाडीचा ब्रेक फेल करत आहे. तो व्यक्ती आमच्या क्रिमिनल लिस्टमध्ये नाही आहे. याचा अर्थ तुमच्याच एका वैऱ्याने किंवा तुमच्याच एका शत्रूने तुमच्यावर आधीच हा हल्ला करण्याचा डाव रचला होता. त्यावर आकाश म्हणत असतो, सर, मी त्या व्यक्तीचा फोटो पाहू शकतो का? त्यावर आता गायकवाड सरांनी थेट आकाशला तो व्यक्ती ब्रेक फेल करताना दाखवलेला असतो. आकाश म्हणत असतो, सर, या व्यक्तीला तर मी ओळखतोय. मला असं वाटतंय या व्यक्तीला मी माझ्या आत्याबरोबर एकदा पाहिलं होतं. त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, याचा अर्थ काय कळतोय का तुम्हाला? तुमच्या आत्यानेच तुमच्यावर हा प्रसंग आणलेला आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, सर, हे कसं शक्य आहे? आत्या माझ्या विरोधात असं कसं काय करू शकते? आणि अशातच आपण पाहतोय आता गायकवाड सरांनी भूमीलाही महाजनांच्या घरात बोलवलेलं असतं. आधीच भूमीही तिथे पोहोचलेली असते. भूमीला पाहून आता गायकवाड सर म्हणत असतात, या भूमी महाजन. आणि लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी, तुलाही गायकवाड सरांनी बोलवलंय. त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, हो. आणि तेवढ्यात आता गायकवाड सरांनी भूमीलाही ते सांगितलेलं असतं जे आकाशला सांगितलेलं असतं. त्यावेळेला भूमी लगेचच बोलू लागते, गायकवाड सर, रागिणी पटवर्धन याआधीही आमच्या जीवावर उठली होती. तिने आम्हाला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता आणि मला 100% खात्री आहे यावेळेलाही तिचाच हात असणार, कारण तिला आकाशची सगळी प्रॉपर्टी लुबाडायची आहे. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, भूमी, जर हे तुमचं खरं निघालं ना तर रागिणी पटवर्धनला आम्ही आजच्या आज बेड्या घालून कुत्र्यासारखं ओढत नेऊ. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, गायकवाड सर, शांत व्हा. अहो, माझी आत्या आहे ती, माझ्या विरोधात असा विचार नाही करणार ती.
केला असेल तिने याआधी एकदा विचार असा, पण आता ती बदलली आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही या व्यक्तीला आधी पकडा आणि मग त्याच्याकडनं सत्य काय ते वधवून घ्या. आपल्याला खरं काय ते त्याच्या तोंडातूनच कळणार आहे. आणि अशातच आता गायकवाड सरांनी आधीच आदेश दिलेले असतात आपल्या सहकाऱ्यांना की या ब्रेक फेल करणाऱ्या व्यक्तीला पकडा. आणि तेवढंच आपण पाहतोय गायकवाड सरांना त्यांच्या सहकाऱ्यांचा फोन आलेला असतो की सर, आम्ही त्या व्यक्तीला अटक केली आहे. आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. आणि लगेचच आता आकाश आणि भूमीला घेऊन थेट गायकवाड सर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. तिथे गेल्यावर आधीच त्या व्यक्तीला चांगलीच कुदवलेली असते गायकवाड सरांच्या सहकाऱ्यांनी. त्यामुळे आता त्याने स्पष्टपणे बोललेलं असतं की नका मारू मला, यामागचं सगळं षडयंत्र रागिणी पटवर्धन हिचं आहे, तिने मला या बाबतीत पैसे देऊ केले होते. आणि अशातच आता आकाशला एकच धक्का बसतो. भूमी म्हणत असते, आकाश सांभाळ स्वतःला, मी तुला आधीच सांगितलं होतं ही बाई आपल्या जीवावर उठली आहे. आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, मिस्टर आकाश महाजन, आता तरी तुम्हाला खात्री पटली ना, तुमची आत्या तुमचा जीव घेण्यासाठी प्रत्येक वेळेला काही ना काही षडयंत्र रचत आहे. आणि अशातच आता गायकवाड सरांनी आपली एक टीम महाजनांच्या घरात पाठवलेली असते आणि कोणत्या असेल त्या अवस्थेत या रागिणी पटवर्धनला खेचत फरफटत तुरुंगात टाका असा आदेश दिलेला असतो. अचानकपणे आलेल्या पोलिसांना बघून रागिणीची धावपळ उडते, पण तेवढ्यात आता त्या लेडी कॉन्स्टेबलने रागिणीला धरलेलं असतं आणि लगेचच आपल्या गाडीत भरून तुरुंगात आणून टाकलेलं असतं. रागिणीला एका झटक्यात काय चाललंय कळलेलं नसतं. ती म्हणत असते, का असं वागताय तुम्ही, काय गुन्हा आहे माझा? तेवढ्यात आकाश आणि भूमीला पोलीस स्टेशनमध्ये पाहून रागिणी लगेचच बोलत असते, आकाश अरे काय चाललंय हे सगळं, अरे मला सोडव, या पोलिसांनी मला इथे का आणलंय? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या तरी कसं म्हणू तुला, कारण तू माझ्या जीवावर उठली होतीस याआधीही आणि आत्ताही. याआधी उठली होतीस मान्य आहे मला, कारण त्यावेळेला सरडोकली झाली होतीस तू, पण त्यानंतर सुधारली आहेस असं वाटलं होतं मला. आई म्हणत होतो तुला मी, आईचा दर्जा दिला होता तुला, पण तरीही तुझ्या मनात माझ्याविषयी कधीच पाझर फुटलेलं दिसत नाहीये मला. मला आता कळून चुकलं आहे, फक्त आणि फक्त माझी प्रॉपर्टी बळकावण्यासाठी आत्तापर्यंत गोड बोलत आलीस तू माझ्याशी. कधीही तुला असं वाटलं नाही का हा आकाश आपल्याला किती जीव लावतोय आणि आपण त्याच्याशी असं वागतोय? त्यावर लगेचच आता भूमी आकाशला म्हणत असते, आकाश सावर स्वतःला, या बाईसाठी रडायची गरज नाही आहे. ही बाई बाई नाही तर ही राक्षसीण आहे. ही फक्त आत्तापर्यंत स्वतःचा विचार करत आली आहे, अरे या बाईने स्वतःच्या मुलाला ठार मारलंय, तर ही तुझा विचार काय करेल? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, भूमी अगदी बरोबर बोलतेस तू. आणि तेवढ्यात आकाश रडू लागतो. आणि अशातच आता गायकवाड सरांनी स्पष्ट असं म्हटलेलं असतं, मिसेस भूमी महाजन, तुम्ही आकाश महाजन यांना घेऊन इथून जा, कारण आकाश महाजन खूपच भावूक झाले आहेत. आणि अशातच आता रागिणीला दुसऱ्या दिवशी कोर्टात हजर करून तिच्यावर असलेला गुन्हा हा आता थेट सगळ्यांसमोर मांडायचा पोलिसांनी ठरवलेलं असतं. इकडे आता ही गोष्ट संकर्षणपर्यंत पोहोचते की भूमी कालपासून आकाशकडे आहे आणि नेमकं का जेव्हा संकर्षणला कळतं त्यावेळेला संकर्षणने रागिणी विरोधात थेट आता तक्रार नोंदवलेली असते की या बाईमुळे माझी बायको गेली, हिच्यावर अशी केस टाका की ही कधीच तुरुंगातून सुटली नाही पाहिजे, तिने केलेल्या या कृत्याचा तिला कायम पश्चाताप झाला पाहिजे. आणि अशातच आता रागिणी तुरुंगात बसून रडू लागते. इकडे आकाशला आणि भूमीला संकर्षण येऊन स्पष्टपणे म्हणत असतो, खरंच तुम्ही दोघांनी आतापर्यंत जे काही सहन केलं आहे ते खूपच भव्य आहे. मी तुम्हा दोघांना आत्तापर्यंत समजून नाही घेतलं, पण यापुढे तुम्हा दोघांना समजून मी घेणारच. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धन हिची अवस्था अत्यंत बिकट झालेली असते आणि शेवटी तिने आता स्वतःचं डोकं फोडून घेण्याचा विचार केलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.